नमस्कार मित्रांनो, मी ईश्वर काळे, I K Tech मराठीमध्ये आपले सर्वांचं स्वागत आहे. आज आपण एक महत्त्वपूर्ण अपडेट बघणार आहोत. अपडेट म्हणजे राज्यातील दिव्यांग व्यक्तींना पर्यावरण स्नेही फिरत्या वाहनावरील दुकान, मोबाईल शॉप आणि ई व्हेकल मोफत उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तर त्या संदर्भात ऑनलाईन पद्धतीने अर्ज कसा करायचा या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यापूर्वी आपण या ॲप्लिकेशन संदर्भात आपण इथं थोडक्यात इथं माहिती बघणार आहोत. तर राज्यातील दिव्यांगांना व्यक्तींना या योजनेचा लाभ कशा पद्धतीने भेटणार आहे, तर आपण इथं थोडक्यात इथं बघूया. तुम्ही बघू शकता, राज्यातील दिव्यांग व्यक्तींना पर्यावरण स्नेही फिरत्या वाहनावरील दुकान, मोबाईल शॉप आणि ई व्हेकल मोफ मोफत उपलब्ध करून देण्याबाबतच्या योजनेची अंमलबजावणी संदर्भाने दिव्यांगांना दिव्यांग अर्जदाराकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहे. तर आपण इथे बघणार आहोत ऑनलाईन पद्धतीने अर्ज कसा करायचा. त्यापूर्वी आपण थोडक्यात माहिती बघूया. तुम्ही इथं बावीस एक दोन हजार पंचवीसपासून इथं ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्यास सुरुवात झालेली आहे. तर तुम्ही सहा दोन दोन हजार पंचवीसपर्यंत अर्ज करू शकणार. तर यामध्ये काय आणखीन बदलसुद्धा होऊ शकतात, म्हणजे आणखीन यामध्ये मुदतवाढसुद्धा होऊ शकतात. त्यामध्ये योजनेच्या अटी शर्ती दिलेल्या आहे, त्या आपण थोडक्यात बघूया. अर्जदार हा महाराष्ट्राच्या राज्याचा रहिवासी असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर अर्जदाराकडे दिव्यांग तत्वाचे प्रमाणपत्र किमान चाळीस टक्के असावे. तसेच जिल्हा शल्य चिकित्सक सक्षम प्राधिकरण प्रमाणित केलेलं प्रमाणपत्रधारक असावं. त्याचबरोबर अर्जदाराकडे अर्जदाराकडे दिव्यांगाचे यू आय डी प्रमाणपत्र असणे बंधनकारक आहे. त्यानंतर तुम्ही इथं बघू शकता, अर्ज दिनांक एक एक दोन हजार पंचवीस अर्हता दिनांकाच्या दिवशी अठरा ते पंचावन्न वयोगटातील असावा. त्याचबरोबर मतिमंद अर्जदाराच्या बाबतीचे कायदेशीर पालक अर्ज करण्यास सक्षम राहील. त्यानंतर दिव्यांग अर्जदाराचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा अधिक नसावे. त्याचबरोबर लाभार्थी निवड करताना जास्त दिव्यांगत्व असल्यास व प्रथम प्राधान्य दिले जाईल. त्यामुळे निवडीचा क्रम हा अतितीव्र दिव्यांगत्व ते कमी दिव्यांगत्व या क्रमाने राहील, अशी आपल्याला इथं माहिती दिलेली आहे. त्याच्यानंतर तुम्ही इथं बघू शकतात आणखीन पुढं माहिती. या पी डी एफची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. त्यानंतर तुम्हाला याचबरोबर डॉक्युमेंट्स काय लागणार, आधारचा फोटो लागणार, आधारची सही लागणार आहे, जातो जातीचा दाखला लागणार आहे, आदिवास प्रमाणपत्र लागणार, निवासी पुरावा लागणार आहे, दिव्यांगाचे प्रमाणपत्रसुद्धा लागणार आहे तुम्हाला. त्याचबरोबर यू आय डी प्रमाणपत्र लागणार, ओळखपत्र लागणार आहे. त्यानंतर तुम्हाला बँकेचं पासबुकसुद्धा लागणार. त्यानंतर तुम्हाला कोणतं फाईल किती साईजमध्ये असणार आहेत ती माहितीसुद्धा तुम्हाला या पी डी एफमध्ये दिली, तुम्ही बघू शकता. आणि याच पद्धतीने तुम्हाला इथे याच के बीमध्ये तुम्हाला इथं डॉक्युमेंट्स इथं अपलोड करायचे आहे. तर तर आपण इथं पुढे बघूया, तर ऑनलाईन पद्धतीनं अप्लाय कसं करायचं. आता तुम्हाला ऑनलाईन पद्धतीनं अप्लाय करण्यासाठी register M S H F D C co dot in website यावं लागेल. वेबसाईटची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली, त्यावर क्लिक करून तुम्ही इथे येऊ शकता. इथे आल्यानंतर समोर आपला असं काही इंटरफेस दिसेल. त्यानंतर आपल्याला खाली यायचं. खाली आल्यानंतर तुम्हाला इथं असं एक रजिस्टरचं ऑप्शन दिसेल. नंतर आपल्याला रजिस्टर या ऑप्शन आपल्याला क्लिक करायचं.
रजिस्टर या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर आपल्याला समोर असा काही इंटरफेस दिसेल. रजिस्ट्रेशन फॉर्म आपल्या इथं खाली दिसेल. त्यानंतर खाली यायचं. इथं खाली तुम्ही बघू शकता, आपल्याला एक ते सात स्टेप पूर्ण करायचे आहे. पर्सनल इन्फॉर्मेशन इथं भरायची आहे. त्यानंतर आपल्या इथं खाली खाली तुम्हाला इथं बघू शकता तुम्ही, इथे तुम्हाला सुरुवातीला तुमचा मोबाईल नंबर टाकायचा. मोबाईल नंबर टाकल्यानंतर तुमचा आधार नंबर टाकायचा. आधार नंबर टाकल्यानंतर तुम्हाला you I D number टाकायचा. You I D number टाकल्यानंतर तुम्हाला तुमचा ईमेल I D टाकून घ्यायचा. ईमेल I D टाकल्यानंतर आपल्याला नेक्स्ट ऑप्शन आपल्याला क्लिक करायचं. नेक्स्ट यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशी सेकंड माहिती इथं उपलब्ध होईल. इथे तुम्हाला व्यक्तिगत माहिती भरायची आहे. त्यानंतर तुम्हाला सुरुवातीला लाभार्थ्याचे पहिले नाव टाकायचं आहे. त्यानंतर वडिलाचे पतीचे नाव आपल्याला इथं टाकायचे. त्यानंतर लाभार्थ्याचे आडनाव टाकायचे. त्यानंतर आईचे पहिले नाव आपल्याला इथं टाकायचे. आईच्या पतीचे नाव आपल्याला इथं टाकायचे. आईचे आडनाव आपल्याला इथं टाकायचे. त्यानंतर आपल्याला इथं आपली जन्मतारीख टाकून घ्यायची. जन्मतारीख टाकल्यानंतर लाभार्थ्याचे वय किमान अठरा ते कमाल पंचावन्न वर्षे आवश्यक आहे आवश्यक आहे. त्यानंतर तुम्ही डेट ऑफ बर्थ टाकल्यानंतर तुमचं इथं वय इथं आपल्याला फिल झालेलं दिसेल. त्यानंतर आपल्याला इथं पुढे यायचं. पुढे आल्यानंतर आपल्याला आपलं लिंग सिलेक्ट करायचं, स्त्री पुरुष. त्यानंतर रक्तगट आपल्या इथं सिलेक्ट करायचं. तुमचं कोणता रक्तगट असेल तो आपल्या इथं सिलेक्ट करायचा. त्यानंतर जात प्रवर्ग यामध्ये आपल्याला सिलेक्ट करायचं. तुम्ही इतर मागासवर्गीय असाल, अनुसूचित असाल, अनुसूचित जमाती असाल, विमुक्त असाल, भटक्या जमाती असेल, ब असेल, भटक्या जमाती क असेल, ती आपली कॅटेगरी आपल्याला सिलेक्ट करायची. कॅटेगरी सिलेक्ट केल्यानंतर आपल्याला आपलं जात प्रमाणपत्र इथं आपलं अपलोड करायचं. तुम्ही जरा सर्वसाधारण याच्यामधून असून ओपनमधून असाल तर तुम्हाला इथं जात सर्टिफिकेट अपलोड करण्याची आवश्यकता नाही. जर तुम्ही कॅटेगरीमधून असाल तर तुम्हाला तुमचं कास्ट सर्टिफिकेट अपलोड करायचं. कास्ट सर्टिफिकेट अपलोड केल्यानंतर आपल्याला पुढे यायचं. इथे पुढे आल्यानंतर तुम्हाला वाहनाचा प्रकार निवडायचा. आपल्याला ई कार्ट ऑफ कार्गो माल वाहतुकीसाठी ई कार्ट आपल्याला सिलेक्ट करायचं. त्यानंतर आपलं वैवाहिक स्थिती आपल्याला सिलेक्ट करा सिलेक्ट करायची, विवाहित, अविवाहित. त्यानंतर विवाहित असल्यास पतीचे संपूर्ण नाव आपल्याला इथे टाकायचं. लाभार्थ्याच्या पालकाचे सहाय्य सहाय्यकाचे नाव आपल्याला इथे टाकायचं. त्यानंतर आपल्याला पालका लाभार्थ्याच्या पालकाचं सहाय्यकाचा मोबाईल नंबर आपल्याला इथे टाकायचा. हा डेमोमध्ये मी तुम्हाला दाखवलेला मोबाईल नंबर आहे, या पी डी एफमध्येच आहे तो. त्यानंतर आपल्याला पुढे खाली लाभार्थी सोबतचे नाते आपल्याला टाकायचे, आई वडील, पती पत्नी, इतर जे काही नातं असेल ते टाक टाकायचं. त्यानंतर आपल्याला शैक्षणिक तपशील आपल्याला द्यायचा आहे. तुमचं प्राथमिक असेल, माध्यमिक असेल, उच्च माध्यमिक असेल, डिप्लोमा असेल, पदवीधर असेल, पदवी अशिक्षित असेल तर ते सुद्धा तुम्ही सिलेक्ट करू शकता. त्यानंतर आपल्याला पुढे जा या ऑप्शन आपल्याला क्लिक करायचा. पुढे जा यावर क्लिक केल्यानंतर समोर आपल्याला असा काही इंटरफेस असेल. आपल्याला आता अर्जाचा निवासीचा तपशील आपल्याला भरायचा आहे. तर सुरुवातीला आपला सध्याचा पत्ता असेल तो पत्ता टाकायचा, पिनकोड टाकून घ्यायचा. त्यानंतर आपला महाराष्ट्र राज्याचे रहिवासी आहात का आपल्याला वही ऑप्शन आपल्याला सिलेक्ट करायचं. त्यानंतर अधिवास प्रमाणपत्र इथं आपल्याला अपलोड करायचं, म्हणजे डोमेसाईल सर्टिफिकेट आपल्याला अपलोड करून घ्यायचं आहे, ते कंपल्सरी. त्यानंतर आपला राज्य महाराष्ट्र आपल्याला सिलेक्ट करायचं. त्यानंतर आपला जो काही विभाग विभाग असेल तो विभाग आपल्याला इथं सिलेक्ट करून घ्यायचा. इथे विभाग सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला तुमचा जिल्हा सिलेक्ट करायचा. जिल्हा सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला तुमचा तालुका सिलेक्ट करायचा. तालुका सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला तुमचं गाव इथं सिलेक्ट करून घ्यायचं. त्यानंतर कायमचा पत्ता व सध्याचा पत्ता सारखा आहे का, असेल तर होय या ऑप्शन आपल्याला क्लिक करायचं. त्यानंतर पत्त्याचा पुराव्यामध्ये आपल्याला इथं आधार कार्ड सिलेक्ट करायचं. आधार कार्ड सिलेक्ट केल्यानंतर पत्त्याचा पुरावा इथं आपल्याला अपलोड करायचा आहे आधार कार्ड. त्यानंतर पुढे यायचं.
त्यानंतर आपण इथं पुढे आल्यानंतर दिव्यांगाची माहिती आपल्याला भरायची. दिव्यांगाचं प्रमाणपत्र इथं आपल्याला अपलोड करायचं आहे. त्यानंतर आपल्याकडे यू आय डी क्रमांक आहे काय, कायमचा यू आय डी, तात्पुरता यू आय डी, तर आपलं कायमचा यू आय डी सिलेक्ट करायचा आपला. त्यानंतर दिव्यांग प्रमाणपत्र चाळीस टक्के किंवा त्या अधिक असलेलं आपल्याला इथं टाकायचं. दिव्यांगाचा प्रकार आपल्याला इथं सिलेक्ट करून घ्यायचा. जन्मतःच दिव्यांग आहे का, तर होय किंवा नाही या ऑप्शन आपल्याला क्लिक करायचं. आपण केव्हापासून आपल्याला दिव्यांग आलं ते आपल्याला इथं सिलेक्ट करायचं. त्यानंतर दिव्यांगाचं क्षेत्र आपल्याला इथं सिलेक्ट करायचं. त्यानंतर पुढे जाय ऑप्शन आपल्याला क्लिक करायचं. त्यानंतर आपल्याला रोजगाराची स्थिती आपल्याला सिलेक्ट करायची आहे. रोजगाराची स्थिती नोकरीला आहे का, असेल तर इथे आपल्याला टिक करायचं. बेरोजगार असेल तर आपण बेरोजगार करू शकता. आपण सरकारी कर्मचारी आहात का, असेल तर होय करा, नसेल तर नाही करा. त्यानंतर दारिद्र्य रेषेबद्दल माहिती आपल्याला द्यायची. लागू असेल तर यस करा, नस ला लागू असेल तर ए पी एल दारिद्र्य कुटुंब, बी पी एल दारिद्र्य कुटुंब, अन्न अंत्योदय लाभार्थी वार्षिक उत्पन्न इथे तुम्ही बघू शकता. त्यानंतर आपल्याला दारिद्र्य रेषेची माहिती आपल्याला सिलेक्ट करून घ्यायची. त्यानंतर लाभार्थीचे वार्षिक उत्पन्न दहा हजाराखालील, दहा हजार ते एक लक्ष, एक लक्ष तर अडीच लक्ष असं आपल्याला इथं आपलं वार्षिक उत्पन्न आपल्याला सिलेक्ट करून घ्यायचं. त्यानंतर पुढे जाय ऑप्शन आपल्याला क्लिक करायचं. त्यानंतर आपल्याला ओळखीचं आणि बँक तपशील आपल्याला द्यायचं. ओळखीचं प्रमाणपत्र आपल्याला इथं आधार कार्ड सिलेक्ट करायचं. त्यानंतर आपल्याला अपलोड ओळख प्रमाणपत्र इथं आपला अपलोड करायचं. त्यानंतर जो काही ओळखपत्र क्रमांक असेल तो ओळखपत्र क्रमांक आपल्याला इथे टाकून घ्यायचा. ओळखपत्र क्रमांक टाकल्यानंतर आपल्याला बँकेचा तपशील आपल्याला द्यायचा आहे. सुरुवातीला आपलं खातेदाराचं संपूर्ण नाव टाकायचं आहे. आपल्याला आपलं बँक खाते क्रमांक टाकायचं, बँकेचं नाव टाकायचं, I F C code टाकायचा, शाखेचं नाव आपल्याला टाकायचं, शाखेचा कोडसुद्धा आपल्याला इथं टाकायचा आहे, म्हणजे I F C code वगैरे. त्यानंतर आपल्याला कृपया बँक पासबुकचे पहिले पान अपलोड करा. इथं आपल्याला आपल्या बँकेचे पहिले पान अपलोड करायचे. बँकेचं पासबुक अपलोड केल्यानंतर आपल्याला आपण कोणता व्यवसाय आवडेल, त्यानंतर आपल्याला आपल्याला खाद्य विक्री, स्वतंत्र व्यवसाय, किरकोळ व्य व्यापार, अन्याय किंवा वाहतूक व्यवसाय आपल्याला यापैकी एक ऑप्शन सिलेक्ट करायचा. त्यानंतर आधारचं आधारचा पासपोर्ट फोटो आपल्याला इथं अपलोड करायचा. त्यानंतर आपलं आधारची सही इथं अपलोड करायची. त्यानंतर पुढे जा या ऑप्शन आपल्याला क्लिक करायचं. इथे पुढे आल्यानंतर आपल्याला संपूर्ण अटी शर्ती मान्य आहे यावर टिक करायचं. नंतर पुढे जा ऑप्शन आपल्याला क्लिक करायचं. पुढे ज्या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर आपल्याला आपला मोबाईल नंबर टाकायचा. मोबाईल नंबर टाकून आपला ओ टी पी पाठवायचा. ओ टी पी पाठवल्यानंतर आपल्याला ओ टी पी इथं टाकून घ्यायचा. त्यानंतर ओ टी पी तपासा या ऑप्शन आपल्याला क्लिक करायचं. तुमचा ओ टी पी सक्सेसफुल झाल्यानंतर समोर आपला असं काही इंटरफेस दिसेल. नोंदणी यशस्वी झालेली आहे. त्यानंतर आपलं नोंदणीविषयक माहिती ईमेल आणि एस एम एसवर पाठवण्यात आलेली आहे. कृपया याविषयी नोंद घ्यावी. आपल्याला इथं आपला अर्ज नंबर दिसेल, मोबाईल नंबर दिसेल. त्यानंतर आपला आपण फॉर्म सबमिट झाल्यानंतर आपणास आपण नोंदणी केलेल्या मोबाईल क्रमांकावर रजिस्ट्रेशन नंबर पाठवण्यात येईल. त्यानंतर तुमचा अर्ज सक्सेसफुल झाल्यानंतर समोर आपल्याला असं काही मेसेज येईल, तुम्ही बघू शकता. अशा पद्धतीने तुम्हाला तुमच्या एक मोबाईल क्रमांकावर असा काही एस एम एस येईल.
या अशा पद्धतीने तुम्ही ऑनलाईन पद्धतीने अप्लाय करू शकता. तुम्ही ॲप्लिकेशन सबमिट केल्यानंतर पुन्हा होमवर यायचं. होमवर आल्यानंतर आपल्याला इथं ट्रॅक ॲप्लिकेशन यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. ट्रॅक ॲप्लिकेशन यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला ट्रॅक ॲप्लिकेशन यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला ॲप्लिकेशन नंबर टाकायचा, मोबाईल नंबर टाकायचा आणि सेंड ओ टी पी यावर क्लिक करायचा. त्यानंतर तुम्ही इथं आपलं ॲप्लिकेशन इथं ट्रॅक करू शकता. तुम्ही बघू शकता, पेंडिंग जर दाखवत असेल तर ॲप्लिकेशन व्हेरिफिकेशन पेंडिंग यामध्ये असणार आहे. त्यानंतर रिजेक्ट जर दाखवलं तर ॲप्लिकेशन रिजेक्ट असं येईन आपल्याला. अपलोडमध्ये ॲप्लिकेशन अपलोड असं आपल्याला दाखवेन. वेटिंग जर असेल तर ॲप्लिकेशन अपलोड बट वेटिंग असं येईन आपल्याला. नेक्स्ट स्लॉट असं जर येत असेल तर we will consider your application for the next year अशा पद्धतीने आपल्या इथं माहिती दाखवून आलेली आहे. ऑनलाईन पद्धतीने अशा पद्धतीने तुम्ही अप्लाय करू शकता. या अशा पद्धतीनं तुम्ही राज्यातील दिव्यांग व्यक्तींना पर्यावरणस्नेही फिरत्या वाहनावरील दुकान, मोबाईल शॉप आणि ई व्हेकल मोफतसाठी ऑनलाईन पद्धतीने असा अर्ज करू शकता. आजचा हा असा महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. असेच आपल्या चॅनलचे नवीन नोटिफिकेशन बघून चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तुम्हाला जर ऑनलाईन पद्धतीने अप्लाय करायचं असेल तर वेबसाईटची लिंकसुद्धा तुम्हाला मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. Thank you, धन्यवाद. पुन्हा भेटू नवीन अपडेटसह.